महानगरपालिकेत विवाह नोंदणी सेवा आता ऑनलाईन स्वरूपात सुरू. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांसाठी विवाह नोंदणी म्हणजेच मॅरेज रजिस्ट्रेशन सेवा आता ऑनलाईन स्वरूपात सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत वधू किंवा वर यापैकी एक जण वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील रहिवाशी असणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करताना अर्ज इंग्रजी व मराठीत अचूक भरावा व सर्व आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन अपलोड करावा. विवाह निबंधकास भेटण्याच्या दिवशी व वेळेस अपॉइंटमेंट डेट व टाईम यावेळी मूळ कागदपत्रे सादर करावीत व कार्यालयास भेट देताना विवाह नोंदणीसाठी वधू, वर व तीन साक्षीदार यांच्यासह उपस्थित राहणे बंधनकारक आहे. रेशन कार्ड व पासपोर्टवरील पत्ता हे रहिवाशाचे प्रमाण म्हणून ग्राह्य धरले जातील. घटस्फोटित, विधवा किंवा विधूर असल्यास त्यासंबंधीचे अधिकृत दस्तावेज जोडणे आवश्यक आहे. शनिवार, रविवार व शासकीय सुट्ट्या वगळता नोंदणीसाठीची तारीख निश्चित करावी. महानगरपालिकेच्या विवाह नोंदणी या ऑनलाईन सेवेचा लाभ घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन माननीय आयुक्त तथा प्रशासक, वसई विरार शहर महानगरपालिका यांनी केले आहे. विवाह नोंदणीकरता ऑनलाईन VVCMC या संकेतस्थळावर भेट देऊन ऑनलाईन अर्ज सादर करता येतील.